मित्रांनो नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Crime Facts. मित्रांनो, कोणताही गुन्हा घडला की त्याच्यानंतर त्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू होत असते. मग तो गुन्हा शेवटचा म्हणजे खुनाचा असू देत नाहीतर किरकोळ मारहाण मारहाणीचा असू देत, याच्यामध्ये कायदेशीर प्रोसेस असते. आरोपींना अटक होतं, अटक झाल्यानंतर आरोपींना जामीन मागण्याचा अधिकार असतो आणि त्याच्यानंतर तो गुन्हा किंवा त्या गुन्ह्यामध्ये ज्या आरोपीने जामीन मागितलेला आहे त्याचा सर्वसाधारणतः रोल काय आहे हे बघून आपल्या देशातील न्यायव्यवस्था त्या आरोपींना जामीन द्यायचा की नाही हे ठरवत असते. मुद्द्यावरती येतो. प्रकरण आहे रणजीत निंबाळकर खून प्रकरणाचं आणि याच्यामध्ये आता याच्यातला एक आरोपी त्याला कोर्टानं जामीन मंजूर केलेला आहे. रणजीत निंबाळकर खून प्रकरणातील हा दुसरा जामीन आहे की ज्याला कोर्टानं जामीन अर्जावरती बेल त्याचा अलाव केलेला आहे आणि आता तो आरोपी जेलच्या बाहेर आलेला आहे. तर हा आरोपी कोण आहे, नेमकं एकंदरीत मुंबई उच्च न्यायालयामध्ये काय काय घडलं हेच आपण या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की बैलगाडा क्षेत्राला हादरवणारं प्रकरण म्हणजे रणजीत निंबाळकर यांचं खून प्रकरण. रणजीत निंबाळकर यांचा खून सुंदर बैलाच्या व्यवहारातून झालेला होता. सुंदर बैलाचा व्यवहार हा रणजीत निंबाळकर आणि Gautam Kakade या दोन व्यक्तींच्या मध्ये झाला. नंतर या व्यवहारातील पैशाच्या देण्याघेण्यावरून दोघांचा वादविवाद झाला. रणजीत निंबाळकर, त्यांची पत्नी अंकिता निंबाळकर आणि त्यांच्या काही मित्रांसहित रणजीत निंबाळकर हे Gautam Kakade यांच्या घरी आलेले होते. त्यानंतर घरी त्यांच्यामध्ये पैशाच्या देण्याघेण्यावरून वादविवाद झाला होता आणि याच वादविवादाचं पर्यवसन हे गोळीबारात झालं होतं. Gautam Kakade याचा भाऊ Gaurav Kakde याने पिस्तुलातून गोळी चालवून रणजीत निंबाळकर यांचा खून केलेला होता. आता रणजीत निंबाळकर यांच्या खून प्रकरणाला एक वर्ष उलटून गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की जवळपास सहा आरोपी निष्पन्न करण्यात आले होते. ज्यावेळेस हा गोळीबार झाला त्यावेळेस संपूर्ण बैलगाडा क्षेत्र हादरून गेलेलं होतं. पहिल्यांदा या गुन्ह्यातील या सगळ्या ज्यावेळेस केस ट्रायल चालू झालेली होती, चार्जशीट बनवायची प्रोसेस चालू होती, पोलिसांचा तपास चालू होता, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणाकडे लक्ष ठेवून होता. त्याच्यामध्ये सुरुवातीला शहाजी काकडे, जे Gautam Kakade यांचे वडील आहेत, शहाजी काका काकडे यांना कोर्टानं जामीन मंजूर केलेला होता. त्याच्यामध्ये त्यांच्यावरती पुरावा नष्ट करण्याचे आरोप ठेवण्यात आलेले होते. मात्र जे तीनशे दोन कलम लागलेले जे आरोपी आहेत त्याच्यामधला पहिला आरोपी ज्याच्यावरती खुनाचा आरोप आहे याच्यामध्ये Gautam Kakade यांचा जो कामगार आहे, यांचा त्या ठिकाणी काम करत असलेला, शेतात काम करत असलेला जो कामगार आहे सचिन वसंत मोटकट्टे, या कामगाराला आता मुंबईच्या उच्च न्यायालयानं जामीन दिलेला आहे. नेमकं सचिन मोटकट्टे यानं ज्यावेळेस बारामतीच्या सेशन कोर्टानं याचा जामीन अर्ज फेटाळलेला होता, त्यानंतर सचिन मोटकट्टे यानं मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी धाव घेतलेली होती. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस हा जामीन अर्ज करण्यात आला त्यावेळेस आरोपी सचिन वसंत मोटकट्टे यांच्या बाजूनं म्हणजेच आरोपीच्या वकिलांनी सचिन मोटकट्टे याचा रोल काय आहे ते कोर्टासमोर आणलं. आता त्याचा रोल जो निष्पन्न झाला होता तर तो कशातून होतो, जो पोलिसांनी तपास केलेला आहे, ती जी चार्जशीट कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आरोपीनं काय काय त्या घटनेमध्ये भूमिका बजावलेली आहे हे त्या चार्जशीटमध्ये दिसून येत असतं. मग आता एकंदरीतच सचिन मोटकट्टे याच्या बाबतीत काय घडलं होतं, तर याच्यातल्या ज्या फिर्यादी आहेत त्या अंकिता निंबाळकर यांनी फिर्याद देत असताना तिथं असं सांगितलं होतं की Gaurav Kakade, Gautam Kakade आणि Gaurav Kakde यांच्यामध्ये सुरुवातीला त्यांचे जे मिस्टर आहेत रणजीत निंबाळकर यांच्यामध्ये जो वादविवाद झाला त्या वादाचं पर्यवसान भांडणात झालं. त्यानंतर गौतम निंबाळकर यांनी फोन करून काही लोकांना खालून बोलवलं आणि त्यावेळेस Gaurav Kakade बरोबर जे काही इतर आरोपी आलेले होते त्यांनी रणजीत निंबाळकर यांना मारहाण केली. मात्र ह्या सगळ्यामध्ये रणजीत निंबाळकर यांचा जो जीव गेलेला आहे तो गेलेला आहे गोळीनं. आता हा जो सचिन वसंत मोटकट्टे आहे याच्या बाबतीमध्ये अंकिता निंबाळकर यांनी जी सुरुवातीला दिलेली फिर्याद आहे या फिर्यादीमध्ये त्यांनी जी फिर्याद नमूद केलेली आहे याच्यामध्ये जे उर्वरित आरोपी आहेत यांनी कोणी हाताने मारलंय, कोणी लाकडी दांडक्याने मारलंय अशा प्रकारचा आरोप त्याच्यामध्ये केलेला आहे. मात्र स्पेसिफिक त्यांच्यामध्ये त्यांनी तक्रारीमध्ये त्या सचिन मोटकट्टे याचा रोल नमूद केलेला नाही, हीच गोष्ट कोर्टाने ग्राह्य धरली. म्हणजे काय, तर ज्यावेळेस तिथं जे लोक उपस्थित होते तर Gautam Kakade यांनी काय केलं तर आरोपी Gaurav Kakde आणि त्याच्या इतर सहकाऱ्यांना रणजीत निंबाळकर यांना मारण्यासाठी उचकवलं, म्हणजे ॲक्च्युली गोळीबार करण्यासाठी प्रवृत्त केलं ते Gautam Kakade यांनी केलं. मात्र तिथं हा कामगार आहे आणि कामगार असल्याच्या नंतर तो शेतातला कामगार आहे आणि तो तिथं कायमचा राहणार आहे, त्याच्यामुळं त्या परिसरात त्याचं असणं साहजिक आहे. पण फिर्यादीनेच असं सांगितलेलं नाहीये की सचिन मोटकट्टे यांनी नेमकं काय केलंय. म्हणजे सचिन मोटकट्टे याने रणजीत निंबाळकर याला दांडक्याने मारलं का, रणजीत निंबाळकरांना त्याने लाथाबुक्क्यांनी मारलं का, असा स्पेसिफिक उल्लेख या संपूर्ण तक्रारीमध्ये कुठेही नाही. असा युक्तिवाद आरोपींच्या वतीनं त्यांच्या वकिलानं केला आणि हा युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयानं ग्राह्य धरला आणि आरोपी सचिन मोटकट्टे याला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची पाहावी लागेल की शेवटी आपण कायदा मानणारी माणसं आहोत आणि जरी रणजीत निंबाळकर यांचा खून झाल्यानंतर जरी काही लोक भावनिक झालेले असतील तरी पण आपल्या देशातली न्यायव्यवस्था, त्यानंतर कोर्टानं काय सांगितलेलं आहे तर येणाऱ्या संपूर्ण जी केसची ट्रायल होणार आहे म्हणजे या केसचा निकाल लागेपर्यंत सचिन मोटकट्टे याला प्रत्येक केससाठी म्हणजे प्रत्येक तारखेला कोर्टात उपस्थित राहायचं आहे आणि जे जे तपास म्हणजे साक्षीदार तपासले जाणार आहेत त्याच्यामध्ये सचिन मोटकट्टेचा रोल निष्पन्न होणार आहे का, पुढं ज्यावेळेस ह्या केसची ट्रायल चालेल त्या ट्रायलमध्ये त्याच्यावरती जर त्याचा रोल निष्पन्न झाला तर सचिन मोटकट्टेला शिक्षा लागू शकते, नाहीतर आपल्याला सगळ्याला माहित आहे की रणजीत निंबाळकर यांचा जो खून आहे, यांचा जो जीव गेला तो गेलाय बंदुकीच्या गोळीमुळं. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जे जे इतर आरोपी आहेत की ज्यांचा मेजर रोल नाहीये त्यांना सुद्धा जामीन होण्याची शक्यता आहे, ते आपल्याला नाकारता येणार नाही. कारण जर याच्यातला असे आरोपी अजून कोण आहेत की ज्यांचा रोल निष्पन्न झालेला नाही, कारण आता चार्जशीटमध्ये काही बदल करता येत नसतो, इथून पुढच्या काळामध्ये नव्यानं काही डॉक्युमेंट पोलिसांना सादर करता येत नसतात, जो तपासाचा कालावधी आहे त्याच्यामध्ये जो तपास केलेला आहे तो ग्राह्य धरला जातो. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा इतर म्हणजे Gautam Kakade आणि Gaurav Kakde सोडून इतर आरोपींना सुद्धा जामीन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र याच्यामधले जे प्रमुख आरोपी आहेत गौतम आणि Gaurav Kakade यांना मात्र तुर्तास जामीन मिळण्याची कोणतीही शक्यता दिसत नाही असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नेमक्या काय काय अपडेट आहेत ह्या देखील आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. रणजीत निंबाळकर खून प्रकरणाचा जोपर्यंत निकाल लागत नाही, निकालाच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेत राहणार आहोत. धन्यवाद.